आज मी घेऊन आले आहे एक वेगळी रेसिपी, ती सुद्धा हिरव्या वाटाण्यांची. तुम्ही ही जर रेसिपी बनवली किंवा तुम्ही बघत असाल ही रेसिपी तर तुम्ही म्हणसाल की ही अगोदर का नव्हती माहीत, तर नक्की ट्राय करा हिरव्या वाटाण्यांची रेसिपी ही. तर तुमचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. Manisha's Secret Recipe मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आले आहे हिरव्या वाटाण्यांची भाजी, ती सुद्धा गट्टे असतात ना, गट्ट्यांची रेसिपी त्या टाईपमध्ये. तर खूप छान आणि टेस्टी, सर्वांना आवडणारी, लहानपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व बोटे चाटत पुसून खातील अशी ही टेस्टी आणि व्हेरी व्हेरी सगळ्यांना आवडेल, आवडीने खाणार, मी गॅरंटी देते तुम्हाला, सगळे आवडीने खातील अशी ही टेस्टी. तुम्ही याला कोपते म्हणू शकता, तुम्ही याला चुनगोळे म्हणू शकता, बाट्या म्हणू शकता, सॉरी गट्टे म्हणू शकता. तर बघूयात आपण त्याची रेसिपी. तर मी इथे एका मिक्सर जारमध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत, काही 4-5 मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये घालायच्या आहे, वाटाण्यांच्या क्वांटिटीनुसार वाटाणे घेतलेले आहेत मी. एक बाऊल आहे, त्या बाऊलच्या प्रमाणात मी वाटाणे घातलेले आहे आणि त्यामध्ये लसण घालून मी याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि हे जे वाटण काढून घेतलेलं आहे, वाटण काढताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे थोडं जाडसर काढायचं आहे. जर त्याची पेस्ट करसाल किंवा बारीक काढसाल तर ही रेसिपी होणार नाही, ज्या प्रमाणात व्यवस्थित व्हायची तशी होणार नाही. ते जे कोपते बनवणार आहोत आपण ते बनणार नाही व्यवस्थित. कोपते म्हटल्यापेक्षा जे गोळे बनवून घेणार ना आपण याचे, ते बनणार नाही व्यवस्थित. त्यामुळे थोडं जाडसरच ठेवायचं वाटण. तर यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे, 2 मीडियम आकाराचे कांदे घातलेला आहे आणि बेसन घातलेलं आहे. थोडंसं बेसन घालायचं आहे, जास्त बेसनसुद्धा जास्त वापरायचं नाही. आणि चवीनुसार मीठ घालून हे भिजून घेतलेलं आहे. यामध्ये ऑलरेडी तिखट आणि सॉरी हिरवी मिरची आणि लसण घातलेलं असल्यामुळे यामध्ये काहीच घालायची गरज नाही आहे. जर कोथिंबीर असेल तुमच्याकडे अवेलेबल तर कोथिंबीर घाला आवर्जून, माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी स्किप करते. तर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने सर्व कांदा त्याचे लेअर लेअर हे वेगळे होतात. हाताने असं गोळा व्यवस्थित करून घेतलं तर. तर मी इथे ज्यांच्याकडे जाळीदार भांडं नसेल, ताट नसेल जाळीवालं छिद्रांवालं, तर त्यांनी ही टिप यूज करायची. यामध्ये असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि ते त्या खिसणीमध्ये घालून घ्यायचे आहे, पाणी घालून, सॉरी तेल लावून.
आणि ते उकळायला ठेवायचं आहे. पण त्या अगोदर आपण यामध्ये अजून एक साहित्य उकडून घेणार आहोत, ते म्हणजे 2 कांदे आणि टोमॅटो, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचे तुकडे हे घालायचे आहे कढईमध्ये पाणी घालून थोडंसं. तर टोमॅटो तुम्ही बघू शकता, मी त्याला असे काप मारून घेतलेले आहे. कांद्याला हे सेम तसेच काप मारून घेतलेले आहे मी. आणि यामध्ये वरतून आता हे जे आपण किसनीमध्ये गोळे करून घेतलेले आहे ते ठेवायचे आहे, ते वाफून घ्यायचे आहे. छान अगदी मीडियम आकारावर वाफून घ्यायचे आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवर वाफून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे बनवलेले आहे मी, त्याच पद्धतीने बनवायचे आहे. जर ते जे टेक्चर आहे म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे ते छान मंद आचेवर मस्त छान टेस्ट येते, त्यामुळे त्याला मॉइश्चरही निघून जाते, त्यामधलं सर्व जे काही असतं ना थोडंसं ओलेपणा तो सर्व निघून जातो त्यातला. आता हे झालेलं आहे 10 मिनिटानंतर. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो आणि कांदासुद्धा हा वाफवलेला आहे छान अगदी. तर हे काढून घ्यायचं आहे. एका मिक्सर जारमध्ये ते त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. जे टोमॅटो आहे त्याची वरची साल काढून घ्यायची आहे, ते पाणीसुद्धा वाया नाही घालवायचं, ते पाणी त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट तयार होते त्याची. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर कधीही नेहमीप्रमाणेच जिरं मोहरी तेल तापल्यानंतरच घालायचं. तर तेल तपलेलं आहे. आता जिरे मोहरी आपण घालून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल चॅनलचं व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर मोहरी घालून घेतलेली आहे मी आणि लगेचच जिरंसुद्धा घालणार आहे. जिरं हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता भाजीच्या क्वांटिटीनुसार. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग या भाजीला खूप छान टेस्ट आहे हिंगामुळे, तर हिंग स्किप न करता आवर्जून घालायचं आहे. तर मी इथे जी आपण पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट घालून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता या स्टेजवर असताना गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि लगेचच चमच्याने हलवून घ्यायचं आहे ते.
आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान तळल्या जात आहे, एकदम छान आणि एकदम वेगळी टेस्ट येते या भाजीला. तुम्ही म्हणसाल की ही भाजी अगोदर का नव्हती माहीत. तर छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे काही. तर मसाल्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही गरम मसाला हा घालू शकता, तुमच्या आवडीचा तुम्ही जो नेहमी वापरत असाल तो. तर मी इथे तिखट हळद घालून घेते आहे. तिखट तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घाला. तुम्हाला जर तिखट जास्त घालायचं असेल तुम्ही जास्त घालू शकता, कमी घालायचं असेल चॉईसनुसार तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट घालायचं आहे. आणि मी इथे गरम मसालासुद्धा घालून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही गरम मसाला या भाजीमध्ये घालू शकता. आणि धनी पावडर आहे एक साधारण छोटीशी अर्धी वाटी धनी पावडर मी घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे हे, अगदी कमी गॅसवरच होऊ द्यायचं आहे नेहमीप्रमाणेच. आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना वाटाण्यांचं, तर त्यावेळेसच मी थोडंसं जे पाणी होतं त्या मिक्सर जारचं ते पाणी मी काढून ठेवलं होतं आणि थोडंसं वाटाणा एक चमचा वाटाण्याचं वाटणसुद्धा ठेवलेलं होतं, ते वाटणसुद्धा ठेवून घ्यायचं आहे अगोदर, कारण यामुळे भाजीला घट्टपणासुद्धा येतो आणि एक वेगळी टेस्टसुद्धा येते. तर हे जे वाटण ठेवलेलं होतं मी ते वाटणसुद्धा बाजूला ठेवायचं आहे. आणि जे भांडं धुवून घेतलेलं होतं मी ते भांड्याचं पाणी आहे ते, तर ते सुद्धा वाया जाणार नाही. आता या स्टेजवर आपल्याला काय करायचं आहे, तेल सुटेपर्यंत नेहमीप्रमाणे तेल सुटेपर्यंत कमी गॅसवर त्याला ठेवून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर बघायचं त्याला. तर बघू शकता तेल हे सुटलेलं आहे, अगदी छान तेल वरती आलेलं आहे भाजीमधून, तुम्ही बघतच असाल. आणि या स्टेजवर असताना थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक काळजी घ्यायची आहे, पाणी घालताना पाणीसुद्धा हे कोमट घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. कारण तुम्हाला जर भाजीचा रंग छान हवा असेल, बघता क्षणी अशी खावीशी वाटणारी तुम्हाला जर वाटत असेल की बघता क्षणी जर खावीशी वाटेल तर त्यासाठी कोमट पाणी घालायचं आहे, कारण तर्री छान येते भाजीला. आणि आता मी तुम्हाला दाखवलंच आहे ते जे वाफून घेतलेले गट्टू आहेत ते तुम्ही बघितलेच असाल, एकदम त्यातलं मॉइश्चर निघून गेलेलं आहे आणि ज्यामुळे त्याला टेस्ट खूप छान येते. त्यामुळे आता मी एक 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 करून हे सर्व उकळी आल्याच्या नंतर यामध्ये सोडायचे आहे. ते एकदम अगोदर टाकून नाही घ्यायचे, एक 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 सोडायचं आहे, उकळी आल्याच्या नंतरच सोडायचं आहे.
खूप छान टेस्ट येते या गट्ट्यांना. तुम्ही काहीही म्हणू शकता त्याला, कोपते म्हणा, गट्टे म्हणा, तर मी गट्ट्यांचीच भाजी म्हणणार याला, वाटाण्यांचे गट्टे. तर झाकण ठेवून एक उकळी येईपर्यंत म्हणजे कमी गॅसवर उकळी येऊन घ्यायची आहे त्याला. आणि आपली भाजी आता ही रेडी झालेलीच आहे. तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे याला. भाजी आता ही रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. परत आपण झाकण ठेवून देऊयात आणि एक उकळी घेऊयात त्याला. तर उकळी आलेली आहे आणि आता ही भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही ही भाजी पुऱ्यासोबत किंवा पोळीसोबत किंवा भातासोबत कशासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप छान आणि वेगळी टेस्टी. चला तर thank you.